Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 12/8/2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास भारतीय स्टेट बँक, मालेगाव रोड, नांदगाव इथं बँक खात्यातील पैसे काढण्याकरता आलेल्या महिलांच्या खात्यातून 50,000 रुपये काढून पर्समध्ये ठेवले व जवळ असलेली लेडीज हँडबॅग पर्स ठेवून चेन बॅग लावून ती बॅग डाव्या बाजूच्या खांद्यामध्ये अडकवल्यानंतर 12:30 वाजेच्या सुमारास पासबुक भरण्यासाठी बँकेच्या बाजूला असलेल्या ATMमध्ये गेले. त्यावेळी तिथं बरीच गर्दी असल्याने रांगेमध्ये उभी राहिली. त्यावेळेस पाठीमागे 3 ते 4 महिला रांगेमध्ये होत्या. नंबर आल्यानंतर जवळ असलेली पासबुक बँकचे पासबुक ATMमधून भरले व तिथं पासबुक ठेवण्यासाठी हँडबॅग काढली असता हँडबॅगची चेन उघडी दिसली. त्यामध्ये उघडी पर्स दिसली नाही. त्यावेळेस पाठीमागे पाहिले तर पाठीमागे असलेल्या दोन अनोळखी महिला नव्हत्या. तेव्हा लगेच बँकेत जाऊन तेथील कर्मचाऱ्यांना झालेला प्रकार सांगितला. तेव्हा त्यांनी ATMमधील CCTV camera check केला. पाठीमागे असलेल्या दोन अनोळखी महिलांनी रांगेत असताना हँडबॅग खोलून त्यामध्ये ठेवलेली पर्स चोरी करताना दिसले. नांदगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 330/2024, भारतीय न्यायसंहिता कलमप्रमाणे गुन्हा 303(2) नोंद करण्यात आला आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल राजू मोरे पुढील तपास करत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नांदगाव.
परत बोला, परत बोला.
बँकेमध्ये मी पैसे काढायला आले होते. पैसे काढल्यानंतर मी पासबुक भरायला ATMमध्ये गेले. तिथून दोन बहिणी माझे पैसे बॅग काढून फरार झाल्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.